नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याचा तुम्ही नक्कीच कधी ना कधी विचार केला असेल, कारण आजचा आपला विषय आहे तिरुपती मंदिरात भक्तांनी दिलेले सोनं, पैसा, दागिना शेवटी जातं कुठे? दरवर्षी लाखो भक्त तिरुपती दर्शनासाठी येतात. काही लोक हात जोडून प्रार्थना करतात, तर काही मनातल्या इच्छा व्यक्त करतात आणि अनेक भक्त आपल्याला माहीतच आहेत, दानपेटीत सोनं, पैसा, दागिने भरभरून टाकतात. पण एक साधा प्रश्न तुम्ही कधी विचारलात का, हे सगळं शेवटी जातं कुठे? दररोज लाखो रुपये नाही नाही तर कोटी रुपयांचं दान या मंदिरात जमा होतं. तिरुपती बालाजी मंदिर हे जगातील सर्वांत श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. पण या पैशांचं आणि सोन्याचं नेमकं काय होते हे खूप कमी लोकांना माहिती आहे. तर चला आज मी तुम्हाला त्या गुप्त प्रवासाबद्दल सांगतो जो एका भक्ताच्या दानापासून सुरू होतो आणि एक मोठ्या व्यवस्थेपर्यंत जाऊन पोहोचतो. तुम्ही जेव्हा मंदिरात दर्शन घेतल्यानंतर दानपेटीत काही टाकता, ते लगेचच मंदिर प्रशासनाच्या खास सिक्युरिटी टीमकडून गोळा केलं जाते. ही पेटी एक दोन दिवस नाही तर नियोजित वेळेनंतर मोठ्या हॉलमध्ये उघडली जाते आणि इथे सुरुवात होते एक अत्यंत शिस्तबद्ध प्रक्रियेची. CCTV, arm guards, खास अधिकारी आणि ट्रस्ट सदस्य यांच्या उपस्थितीत सगळं उघडलं जाते. प्रत्येक रुपया, प्रत्येक सोन्याचा तुकडा, अगदी दागिन्यांपर्यंत एक एक वस्तू गिनली जाते आणि नोंदवली जाते. दानाचं प्रमाण इतकं प्रचंड असतं की इथे शेकडो लोक फक्त मोजण्यासाठी असतात. दागिने, नाणी, सोनं सगळं वेगळं केलं जातं. कधी कधी तर सोन्यात डायमंड सुद्धा असतात. तर सगळ्या वस्तू ऑथेंटिकेट करण्यासाठी खास मशीन आणि एक्सपर्ट टीम असते. सोनं वेगळं, चांदी वेगळी, कॅश वेगळी आणि सर्व नोंदी डिजिटल सिस्टीममध्ये ठेवतात. जेवढा पैसा कॅश स्वरूपात असतो तो मंदिराशी संलग्न सरकारी बँकांमध्ये जमा केला जातो. सोनं आणि चांदी ते थेट सिक्युअर लॉकर्समध्ये शिफ्ट केले जातात. इथे गुप्तता राखली जाते. कोणत्याही रॅन्डम व्यक्तीला याची अचूक माहिती दिली जात नाही. फक्त ठराविक अधिकाऱ्यांकडेच सर्व आकडे असतात. तिरुमला तिरुपती देवस्थानम म्हणजे TTD trust या संपूर्ण संपत्तीचं व्यवस्थापन करते. ही एक अत्यंत मोठी संस्था आहे. हजारो कर्मचारी, अधिकारी, व्हॉलेंटरीज इथे काम करतात. ते या दानातून मिळालेल्या रकमेचा वापर करतात मंदिराच्या देखभालीसाठी, लाखो भक्तांच्या सोयीसाठी, अन्नदान, निवास, वैद्यकीय सुविधा, धर्मशाळा, रुग्णालय, शाळा, विद्यापीठ चालवण्यासाठी आणि गरजू लोकांसाठी धर्मदाय कामांसाठी वापर केला जातो. हा भाग लोकांना सर्वात जास्त उत्सुकता निर्माण करतो. दान केलेलं सोनं ते काय मंदिरामध्येच ठेवतात का? तर याचं उत्तर आहे नाही. सगळं सोनं मंदिरात राहत नाही. काही भाग मूर्तीच्या अलंकारासाठी वापरला जातो, तर काही भाग सरकारी बँकांमध्ये गोल्ड डिपॉझिट म्हणून ठेवला जातो. यावरून मंदिराला व्याज मिळतं आणि ते पैसे पुढे भक्त सेवेसाठी वापरले जातात. तुम्हाला माहिती आहे का, मंदिराने हजारो किलो सोनं बँकेत जमा करून त्यावर करोडो रुपयांचं व्याज मिळवलं आहे. हीच खरी मंदिराची आर्थिक ताकद आहे. अशी प्रचंड संपत्ती असल्याने सुरक्षा आणि पारदर्शकता हे दोन घटक खूप महत्त्वाचे असतात. संपूर्ण प्रक्रिया CCTV मध्ये रेकॉर्ड होते. सरकारच्या अधिकाऱ्यांकडून ऑडिट होतं.
आणि दरवर्षी रिपोर्ट पब्लिक सुद्धा केली जाते. म्हणजे तुमचं दान फक्त मंदिरातच राहत नाही, तर ते लाखो लोकांच्या सेवेसाठी वापरलं जाते. पण मित्रांनो, या सगळ्या आकड्यांमध्ये एक भावना आहे, भक्तीची. जेव्हा कोणी मंदिरात सोनं टाकतो, ते फक्त संपत्ती नसते, ते असते श्रद्धेचं प्रतीक. त्या श्रद्धेचा प्रवास होतो तुमच्या हातातून मंदिरात, मंदिरातून समाजात आणि समाजातून परत लोकांच्या आयुष्यात. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तिरुपती मंदिरात काही जुने बोगदे, गुप्त काठोरे आणि खोल तिजोऱ्या आहेत. त्यात काय आहे याची अचूक माहिती फार थोड्या लोकांनाच असते. असं म्हणतात की इथे शेकडो वर्षांपासूनच संपत्ती जमा होत आलेली आहे. काही गोष्टी लोकांना माहिती आहेत, तर काही अजूनही रहस्य आहेत. आणि हाच तो भाग आहे जे लोकांच्या श्रद्धेला आणखी खोल बनवतो. तुमचं दान कुठेच वाया जात नाही. ते मंदिरात सेवेसाठी, समाजाच्या सेवेसाठी आणि परंपरेच्या जतनासाठी वापरलं जातो. आणि म्हणूनच तिरुपती मंदिर आजही जगभरात भक्तांचं केंद्रबिंदू आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला कदाचित पहिल्यांदा समजलं असेल तिरुपती मंदिरात दान केलेलं सोनं कुठं जातं. जर ही माहिती तुम्हाला थोडी जरी नवीन वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा तुम्ही मंदिरात गेल्यावर आतापर्यंत काय काय दान केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओत भेटू आणखी एका रहस्यमय गोष्टीसह. तोपर्यंत श्रद्धा जपा आणि संस्कृती जपा.